इलेक्शनमध्ये लढत होती. आता या निवडणुकीमध्ये काँग्रेस नसणार आहे, तर सगळे ते भाजपकडे आहेत, नसणार आहे यंदा, आणि सगळे भाजपकडे उमेदवार आहेत.
काँग्रेस हो नाही, ते काँग्रेस आता त्यांच्या कर्तृत्वामुळेच पण संपत चालली आणि त्यामुळे ठिकठिकाणी स्थानीय स्वराज्य संस्थांमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका नेत्यांच्या झाल्या.
त्यामुळे जो आता
कार्यकर्त्यांना काय वाटतं ह्याला जास्त महत्त्व द्यावं लागतं, कारण ते बिचारे बाकीच्या सगळ्या देशात सरकार येणारा, राज्य सरकार येणारा फार स्वतःचं घरदार विकून काम करत असतात. तर लोकल लेवलला त्यांच्या आवश्यकतांपोटी आवश्यकतांप्रमाणे त्यांना युत्या करू देण्याची देण्याचं स्वातंत्र्य द्यायचं असतं. तसं बऱ्याच ठिकाणी महायुतीतले दोन पक्ष एकमेकांच्या विरुद्ध उभे आहेत. माननीय देवेंद्रजींनी ही इच्छा व्यक्त केलेली आहे की आपण वेगवेगळे लढू, पण एकमेकांना शिव्याशाप, टीका टिप्पणी, त्यातली भाषा याचं भान आपण ठेवलं पाहिजे.
इथले आमदार म्हणतात की इथली इथली जी लढत आहे ती भाजप सोबत नाही तर थोपटे भाजप विरोधात आहे.
थोपटे
भाजप विरोधात, थोपटे भाजप.
थोपटे भाजप, आता थोपटे आणि भाजप काही वेगळं राहिलंच नाही ना. आमच्याकडे एकदा माणूस आला, चौदापासून एकोणीसपर्यंत जे जे आले ते एकोणीस ते बावीस राजकारणामध्ये तीन वर्ष सरकार नसताना पळून जायचं असतं, कोणी पळून गेलं नाही, सगळे व्यवस्थित आमच्यावर अतुल भोसले सहित राहिले. म्हणून बावीसला सरकार आलं. आणि आता तर दोनशे सदोतीसवाला सरकार आहे, त्याच्यामध्ये एकशे सदोतीस भारतीय जनता पार्टीचे आहे. त्यामुळे थोपटे भाजप असं काही वेगळं राहिलेलं नाही.
भाजपमध्ये सुरू असलेल्या इन्कमिंगवरून एकनाथ शिंदे नाराज.